नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार आम्ही करतो आणि त्यानुसार जे काही रुग्णांना फरक पडतात ते आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत नेहमी आपणापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून इतरांना त्याचा फायदा व्हावा, जेणेकरून त्यांना त्रासमुक्त होता यावं आणि ऑपरेशनकडे चाललेली जी परिस्थिती आहे ती आपल्याला सुधारून ऑपरेशन टाळता यावं. अशीच प्रतिक्रिया आज आपण घेणार आहोत सौ वंदना शिंदे, जे की पुणे कात्रज येथून आलेले आहेत आणि साधारणतः एक वर्षापूर्वी भरापूर्वी त्यांनी माझ्याकडे ट्रीटमेंट घेतली होती. त्यांना काय त्रास होता आणि ते आता सध्या कसे असं आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्ते ताई.
नमस्ते.
हां, कशा आहेत तुम्ही आता?
व्यवस्थित आहे एकदम.
व्यवस्थित. काय झालं होतं तुम्हाला, काय त्रास व्हायचा?
मला मणक्याचा म्हणजे त्रास होता, पायाचा लिगामेंटचा प्रॉब्लेम होता.
हां. हां.
तर तो आता माझा क्लिअर झालाय.
बरं.
मला आता मी 6 महिन्याचं औषध सांगितलं, पण माझं मी 2 महिन्यामध्येच माझं पूर्ण क्लिअर झालेलं आहे.
अच्छा, मी तुम्हाला 6 महिने औषध घ्या सांगितलं होतं, परंतु तुम्ही 2च महिने घेतले.
हो. 2च महिने घेतले.
आता ह्या गोष्टीला किती दिवस झाले?
तरी वर्ष वर्ष झाले, 1 वर्ष.
एक वर्ष झालं.
हो.
मग ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये 2 महिने उपचार घेतल्यानंतर तुम्हाला पुढे त्रास झाला का?
हां. हं. कुठेच नाही झालं.
बिलकुल त्रास नाही झाला?
अजिबात नाही. मानेचा बी मला असं बसता येत नव्हतं.
हां.
मानेचा बी प्रॉब्लेम होता, पण मी आता एकदम पूर्ण क्लिअर झाली.
पूर्णपणे तुमचा त्रास बंद झाला.
हो. नाहीतर असं मला वाकता येत नव्हतं की बसता येत नव्हतं.
बरोबर.
हां.
एवढा तुम्हाला मानेचा त्रास होता, वागता येत नव्हतं आणि लिगेमेंटचं तुमचं ऑपरेशन झालं होतं, परंतु हां, बरं, तो पण त्रास कव्हर झाला.
हो. अजिबात नाही. झाले हो. 3 वेळा झाले. पण माझं आता पूर्ण कव्हर झाले इथं. हो. हो.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे त्यामध्येही तुम्हाला होमिओपॅथी औषधांची मदत झाली ते सुधारण्यामध्ये.
हो, हो.
ठीक आहे. मग तुम्ही हा फरक बघून आज तुमच्या मिस्टरांना घेऊन आले.
घेऊन आले मी.
त्यांना काय त्रास होतोय?
हो. त्यांना मानेचा त्रास आहे.
मानेचा त्रास होतो.
हो. मग 2-3 महिने हा मानेचा त्रास आणि हात दुखतोय त्यांचा.
बरोबर.
तर मी 2-3 महिने झाले हा त्रास आहे.
हां. हां, हां.
पण मी तिथं घेतली औषधं घेतली, पण काही फरक नाही.
हं.
म्हणून म्हटलं चला आपण जाऊन येऊया, औषध घेऊ म्हणून मी यांना घेऊन आले.
फरक नाही. बरोबर, बरोबर.
हो.
त्यांचे चिरंजीवी आपल्या बरोबर आहेत.
हो.
नमस्ते. काय बदल जाणवतो आईमध्ये?
आहे मध्ये ती टेरेसवरनं पडली होती घसरून, पाय
बरं.
हो.
घसरून पडलेली.
ओके. हां.
पावसाळ्यात टेरेसवर शेवाळ साठतं त्याच्यातनं.
हं, हं.
हं.
त्यात तिचा मणका असा थोडासा बेंड असतो तो स्ट्रेट झाला. मग प्रत्येक मणक्यातली गॅप थोडी थोडी कमी झाली.
ओके.
झाली.
ओके.
आणि त्याच्यानंतर तिला असं बसता पण येत नव्हतं सरळ
असं.
हं.
हां, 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 हां.
किंवा असं माकड हाड टेकता येत नव्हतं.
एवढा त्रास व्हायचा. बरोबर.
मग थोड्या दिवसांनी त्यात परत काही दिवसांनी ॲक्सिडेंट पण झाला.
बरोबर. हं.
त्याच्यात अजून उभं राहिलं की अजून मग डोकं दुखणं, चक्कर येणं व्हायला लागलं.
हं, हं, हं. हं.
मग ते YouTubeलाच व्हिडिओ बघितले आणि आलो आम्ही.
हं.
म्हटलं करावं औषधोपचार.
बरं.
तर आता ती शिलाई काम पण करते त्याच्यावर त्यांचं सुरू
ओके.
हो.
झालं. हो.
हां. म्हणजे त्यांचे सगळे दैनंदिन कामं चालू
चालले
सुरू झाले. म्हणजे
आहे.
हो माझे.
आता
त्यांना आता कुठल्या प्रकारची पेन किलर वगैरे घ्यावी लागते?
अजिबात नाही घेत मी.
नाही घ्यावी लागत.
थोडेफार कधी पाय दुखला काय दुखले जनरल
कसं दुखलं तर थोडं नॉर्मल.
ओके.
कधीतरी.
हां. मग कामाचा व्याप वाढला तर थोडासा त्रास होतो.
हां, ते होतं.
पण इतर पहिल्यासारखा त्रास होत नाही.
जास्त नाही, असं बसता येत ना, म्हणजे बसता येत आता व्यवस्थित बसू शकते.
बरोबर. आता त्यांचा हा फरक बघून तुम्ही मला इतर 2 पेशंटही रेफर केले.
हो.
हां.
ओके. तर सध्या ते कसे आहेत?
ते एकदम
तेही व्यवस्थित आहेत.
ते व्यवस्थित. त्यांना काय त्रास होतो?
पुण्यामध्ये
काही नाही. त्यांना बी मणक्याचा त्रास होता ते पानसरेंना.
बरं.
पण आता त्या पण व्यवस्थित आहेत.
ते आपण
ते पूर्ण त्यांना तर असं रात्री असे बार झोप नव्हती त्यांना.
झोप यायची नाही, पण आता ते व्यवस्थित झाले.
त्यांना पण 2 महिन्याचं औषध घेतलं.
बरोबर.
आता एकदम निवांत झोपतात.
बरोबर. त्यांना पण मी काही महिन्यांचा कोर्स सुचवला होता, परंतु त्यांनी 1 महिना की 2 महिने काहीतरी औषध,
हो.
2च महिने, त्यांना
2च महिने.
2 महिने.
4च महिन्याचं होतं, पण त्यांनी 2च महिने
बरोबर.
2 महिने.
खाल्ले.
म्हणजे याचा अर्थ आपल्याला लवकरात लवकर इम्प्रुव्हमेंट होमिओपॅथी देते. लोक जे बोलतात की खूप दीर्घकाळ लागतो, हे तुम्हाला यावरून काय वाटतं?
नाही.
नाही.
की लवकर फरक पडतो असंच म्हणा.
आम्हाला फरक पडला म्हणून आम्ही <laughs> आलो.
परत आलो
हो.
बरोबर आहे.
त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद तुमचे सर्वांचे.
हां.
तर नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने होमिओपॅथी ही खूप चांगल्या रीतीने फरक देते आणि लवकरात लवकर फरक देते. शिवाय मोठ्यात मोठी गोष्ट जी ऑपरेशनकडे जाणारी आहे तिलाही सुधारते. म्हणून नक्कीच आपण सियाटिका असो, AVN असो, आर्थरायटिस असो, स्पॉन्डिलायटिस असो किंवा इतर जे काही हाडांचे आणि सांध्यांचे त्रास असोत, आपण काटे मल्टी होमिओपॅथीचा नक्कीच इतरांना फायदा करून द्यावा. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. 9096317290 या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत माझं ऑनलाईन फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता आणि सकाळी 9 ते 2 या वेळेत मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. धन्यवाद.